नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण आलेलो आहोत शेवगावच्या शिळी बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता आज आपण जाणून घेणार आहोत शेळ्यांचे काय काय बाजारभाव आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो शेवगावच्या अं, शेळी बाजारामधील हा बोकडा आहे. भैया तुमचं नाव सांगा पूर्ण.
शाहिद शेख.
शाहिद शेख कुठून आले?
चांदेवरून आलो.
चांदेवरून आले. काय किंमत सांगितली आहे बोकड्याची?
याची पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये.
हा.
आणि युट्यूबवरून जर गिराईक आला तर काही कमी जास्त करता का?
हो बिंदास बिंदास.
कितीपर्यंत होईल तरी?
तुमच्या नावाने आलं कोणी तर बिंदास पैसे कमी करून देऊ त्याला.
बरं तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मोठ्याने सांगा एकदा.
या एकोणनव्वद छप्पन्न झिरो आठ एक्क्याण्णव बत्तीस.
एकोणनव्वद छप्पन्न झिरो आठ एक्क्याण्णव बत्तीस. तुम्ही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. हां असं हा नमस्कार दादा.
नमस्कार बाबासाहेब हनुमान भिसे.
तुमचं संपूर्ण नाव सांगा. हा, कुठून आले?
मुक्काम पोस्ट चेडे चांदगाव तालुका शेवगाव.
तालुका शेवगाव. हा, काय सांगितली या बोकडाची किंमत?
विठ्ठल जातीचं बोकडे हा पंच्याहत्तर हजार रुपये
पंच्याहत्तर हजार. काही कमी जास्त करता का?
बोला ना फोन
नाही हो कमी जास्त होईल. हा तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मोठ्याने सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट नव्वद.
सत्त्याण्णव सदुसष्ट नव्वद.
एकतीस बेचाळीस
एकतीस. बेचाळीस. हा, आणि कोणत्या जातीचं बोकड म्हणले?
विठ्ठल जातीचा प्युअर विठ्ठल हो.
बिटल जातीचं. काही कमी जास्त करता? ओके. तुम्ही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. भाया किती सांगितली याची? किती? काय किंमत सांगितली? चाळीस हजार.